सांगली जिल्हा परिषद निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये भाजपा आणि शिवसेना शिंदे गटामध्ये जोरदार वादावादीचा प्रकार घडलाय. यातून आमदार गोपीचंद पडळकर समर्थकांकडून शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवाराच्या प्रचाराच्या गाडीची तोडफोड करण्यात आल्याचा आरोप करण्यात आलाय. आटपाडीतील तालुक्यातल्या विभूतवाडी येथे हा प्रकार घडलाय. शिवसेनेच्या उमेदवार विद्याताई मोटे यांचा प्रचार करणाऱ्या गाडीवर पडळकर समर्थकांनी हल्ला केलाय. आटपाडीच्या निंबवडे जिल्हा परिषद गटातून भाजपा आमदार गोपीचंद पडळकर यांच्या वहिनी माधवी पडळकर निवडणूक लढवत आहेत, तर त्यांच्या विरोधात I A R S अधिकारी सचिन मोटे यांच्या पत्नी विद्या मोटे निवडणूक लढवत आहेत. या प्रचारादरम्यान विभूतवाडी येथे माधवी पडळकरांची सभा सुरू असताना शिंदे सेनेच्या उमेदवार विद्याताई मोटे यांच्या प्रचाराची फिरणारी गाडी आली. यावेळी पडळकर समर्थकांनी आवाजावर आक्षेप घेतलाय. यावरून वादावाद होऊन पडळकर समर्थकांनी शिंदे शिवसेनेचे उमेदवार विद्याताई मोटे यांच्या प्रचाराच्या गाडीची तोडफोड केल्याचा आरोप मोटे समर्थकांनी केलाय.